नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी पारितोष आणि भूमीने एक मास्टर प्लॅन तयार केलेला असतो. पारितोषने भूमीला स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, जर तुला ही लढाई जिंकायची असेल ना तर तुला रणांगणात उतरलंच पाहिजे, त्यासाठी तुला महाजनांच्या घरात राहायला पाहिजे. हे वाक्य ऐकताच भूमी म्हणत असते, पारितोष सर, आले माझ्या लक्षात तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय. आणि लगेचच भूमीने थेट आपलं माहेर सोडत सासर गाठलेलं असतं. अचानकपणे भूमी पुन्हा एकदा सासरी राहायला आली आहे हे पाहून आता रागिणी चांगलीच हादरलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे भूमी परत इथेच राहणार की काय? आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी थेट भूमीला म्हणत असते, अय काय चालवलंयस काय तू, धर्मशाळा समजलीस का ह्याला? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, तुमच्या नाकावर टिचून इथेच राहणार मी. तुम्हाला काय वाटलं, ही भूमी इथून गेली म्हणजे इथे तुमचंच राज्य का? गेले ते दिवस, राहतील फक्त आठवणी, लक्षात ठेवा. मी भूमी आहे, भूमी, भूमी आकाश महाजन. आणि आकाशची जरी आता मला साथ नसली तरी तुमच्या लक्षात असू दे, नवरा आहे तो माझा, शेवटी माझीच साथ देणार. आज जरी तुम्ही तुमच्या खोट्या प्रेमाने तुम्ही तुमच्या जाळ्यात त्याला अडकवून ठेवलं असेल तरी उद्या त्याचं बलवत्तर नशीब हे त्याच्याच बरोबर असणार आहे. आणि अशातच आता फायनली आजी तिथे आलेली असते, ती भूमीला पाहते आणि ती प्रचंड खुश होते. आजी बोलू लागते, भूमी बाळा आलीस तू, ये ये बैस. आणि लगेचच भूमी आता आजीच्या बाजूला बसते. आणि लगेचच आता रागिणी खूपच चिडलेली आहे हे आपल्या सगळ्यांना दिसत आहे. पौर्णिमा लगेचच रागिणीच्या बाजूला येते. ती म्हणत असते, आई आली, तुमच्या उरावर बसायला आली ही. त्यावर रागिणी म्हणत असते, काय पण काय बोलतेस तू, मी काय घाबरत नाही हिला. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, मला माहिती आहे आई तुम्ही घाबरत नाही, पण तुम्ही हादरल्यात नक्की. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, तू पाहशीलच, लवकरात लवकर या भूमीला पुन्हा एकदा या घरातून नाही हकलून दिली ना तर नावाची रागिणी पटवर्धन नाही मी. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, नाही आई, आता हे शक्य नाहीये, कारण आता भूमी ज्या पद्धतीने तुमच्याशी बोलत होती ना त्यातून हे स्पष्ट होतंय की भूमी आता इथून जाण्यासाठी नाही तर तुम्हाला कायमस्वरूपी या घरातून हाकलून देण्यासाठी आली आहे.
हे वाक्य ऐकल्यावर रागिणी चिडते आणि बोलू लागते, पौर्णिमा तुला नेमकं काय म्हणायचंय? मी मी आता घरातून नामशेष होणार की काय? त्यावर पौर्णिमा म्हणत असते, मला असं नाही म्हणायचंय, पण असं काहीसं चित्र निर्माण होताना दिसत आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता राज्य म्हणत असते, भूमी जा आकाशला भेटून घे. आणि आकाश आता बेडरूम मध्ये असतो. भूमी थेट बेडरूम मध्ये जाते. आकाश फक्त एका जागी बसून विचार करत असतो. भूमीने मागना जाऊन आकाशच्या डोळ्यावर दोन्ही हात ठेवलेले असतात. आता आकाश चांगलाच कन्फ्युज होतो. तो स्वतःशी बोलत असतो, कोण असेल? आणि अशातच आता भूमी काहीच बोलत नसते. शेवटी आकाशने हात ठेवलेल्या हातांवर आपले हात ठेवलेले असतात आणि तो चाचपडत असतो. तसं त्याला जाणवतं, अरे ही तर आपली भूमी आहे, पण भूमी इथं कशी येईल? मला भास होतोय की काय? आणि अशातच आकाश बोलू लागतो, मला माहितीये हा माझा भास आहे. भूमी उगाचच मला तू छळू नकोस. भासामध्ये पण छळतेस, काय चाललंय तुझं? एक तर तू मला घटस्फोटाची नोटीस दिलीस, नोटीस देताना तुला काहीच कसं वाटलं नाही? जरा तरी माझा विचार करायचा. खरंच घटस्फोटानंतर कसा राहीन मी? मी तुझा विचार करूनच अक्षरशः वेडा होतो आणि तू बिनधास्तपणे मला घटस्फोटाची नोटीस दिलीस. आता तरी हात काढ ना. आणि अशातच आता काही केल्या रागिणी भूमी आकाशच्या डोळ्यावरून हात काढत नसते. शेवटी आकाश म्हणत असतो, नक्की हा माझा भास नाहीये का? आणि आकाशने थेट त्या हातांना धरत हात बाजूला केलेले असतात आणि मागे वळून पाहतो तर काय, खरंच भूमी उभी असते. आणि लगेचच आकाश म्हणत असतो, भूमी तू? त्यावर भूमी म्हणत असते, हो आकाश मी आली आहे. आणि काय म्हणालास तू? तू माझ्याशिवाय राहू शकत नाही? अरे वेड्या, मी देखील तुझ्याशिवाय नाही राहू शकत. घटस्फोटाचं हे फक्त निमित्त आहे. तुझ्यापासून लांब जायचा विचार मी कधी स्वप्नात सुद्धा करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, भूमी आणि आकाश एकमेकांसाठी बनलेले आहेत. ते ऐकलेस ना, इंग्लिशमध्ये काहीतरी म्हणतात मेड इच अदर. त्यावर लगेचच आकाश हसू लागतो. आणि अशातच आपण पाहतोय थेट आकाशने भूमीला घट्ट अशी मिठी मारलेली असते. लगेचच आपण पाहतोय बाहेर रागिणी आणि पौर्णिमा या दोघांना बेडरूम मध्ये वाकून पाहत असतात. पौर्णिमा म्हणत असते, पाहिलं ना आई, या दोघांमध्ये अजूनही किती प्रेम आहे. या दोघांच्या प्रेमाकडे पाहूनच मी तुम्हाला सांगते, तुम्ही सामान भरायला घ्या, गाठोडं बांधायला घ्या, कारण फार काळ तुम्ही आता इथे नाही राहू शकत. कोणत्याही क्षणी भूमी कोणताही धमाका करेल आणि त्या धमाकात तुम्ही सापडाल.
त्यावर मात्र रागिणीने आता पौर्णिमाला बाजूच्या सोफ्यावर ढकललेलं असतं आणि थेट रागिणी आपल्या बेडरूम मध्ये जाते. इकडे आपण पाहतोय आता अभि खूपच घाबरलेला असतो. तो म्हणत असतो, आई जर सगळा पर्दाफाश झाला ना तर मला देखील या घरात राहता येणार नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे तुझं सोड, पण माझं काय होईल मला सांगता येत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणीने थेट भूमीला संपवायचाच विचार केलेला असतो. त्यासाठी तिने पौर्णिमाला सांगितलेलं असतं, साबणाचं पाणी तयार कर आणि थेट भूमीच्या बेडरूम बाहेर ओत, जेणेकरून भूमी बाहेर आली का धनकन पडली पाहिजे आणि त्यातच तिचं कंबरड मोडलं पाहिजे. पौर्णिमा म्हणत असते, आई पण असं सगळं केल्यानंतर आपणच त्यात पडलो तर? त्यावर भूमीला पौर्णिमेला रागिणी म्हणत असते, आपण कसं पडू, आपण तिकडे तडमडायला जाणार आहोत का? आणि अशातच आपण पाहतोय फायनली पौर्णिमा म्हणत असते, ठीक आहे. पौर्णिमानं साबणाचं पाणी तयार केलेलं असतं आणि थेट ती आता भूमीच्या बेडरूम बाहेर ओतायला नेतच असते, पण तेवढ्यात ती रागिणीच्याच बेडरूम बाहेर ते पाणी चुकून सांडवते आणि ते तिच्या लक्षात येत नाही. आणि पुढे ती थोडं पाणी नेत असते भूमीच्या बेडरूम बाहेर ओतण्यासाठी. तेवढ्यात आपण पाहतोय रागिणी आपल्या बेडरूम बाहेर येते आणि त्याच सांडलेल्या साबणाच्या पाण्यावरून चालताना घसरून पडते आणि I I ग आणि असं बोंबलते आणि तिची कंबरडच मोडलेलं असतं. आता तिच्या हातात असलेली बादली पौर्णिमा लगेचच बाजूला ठेवते आणि लगेचच धावत आपल्या सासूला उचलायला येते. त्यात तीही पडते आणि तिचेही कंबरड मोडतं. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अगं बिंडोक बाई काय केलंस तू हे? तुला काय म्हटलं होतं मी, साबणाचं पाणी भूमीच्या बेडरूम बाहेर टाक, तू माझ्या बेडरूम बाहेर टाकलंस, नालायक कुठले. त्यावर मात्र पौर्णिमा म्हणत असते, आई मी अजून पाणी टाकलंच नाहीये, ते बघा ना बादलीत तसंच आहे. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अगं बिंडोक, त्यातलं थोडं पाणी इथे सांडलं म्हणून मी पडले ना आणि तूही पडलीस. त्यावर लगेचच आता या दोघांना उचलण्यासाठी तिथे थेट भूमी आलेली असते. भूमी म्हणत असते, काय मग माझ्यासाठी खणलेल्या खड्ड्यात बहुतेक तुम्ही दोघं पडलात, अजूनही तुमची ती वृत्ती जात नाही का? का असं बघताय तुम्ही? दुसऱ्यासाठी खणलेला खड्डा लक्षात ठेवा, त्यात आधी आपणच पडतो, त्यासाठी दुसऱ्याचं वाईट चिंतू नका. मी पण तुम्हाला काय सांगते, खरंच या जन्मात तरी तुम्हाला या चांगल्या गोष्टी कळणार आहेत की नाही काय माहिती. त्यापेक्षा एक काम करा, उरलेला तुमचं जेवढं आयुष्य आहे ना तेवढं फक्त तुम्ही वाईट करण्यातच दौडा, कारण तुम्हाला देवाने जरी खाली येऊन सांगितलं की चांगलं वागा तरी तुम्ही त्याला वेड्यात काढाल. आणि अशातच आता पौर्णिमा म्हणत असते, अगं फक्त लेक्चरच देणार आहेस का, हात तरी दे. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, नाही तुमच्यासारख्यांना हात देणं म्हणजे आपला हात तुमच्या हातात देऊन तो खराब करण्यासारखा आहे. त्यावर लगेचच आता रागिणी कोकलू लागते, आकाश, अरे आकाश ये इकडे. आणि लगेचच आकाश बेडरूम मध्ये बाहेर येतो. तो म्हणत असतो, आई कशी काय पडलीस तू? त्यावर लगेचच आता आकाश भूमीच्या समोरच रागिणीला उचलण्याचा प्रयत्न करत असतो, पण आकाशला काही केल्या रागिणीला उचलणं झेपतच नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणीला उचलण्यासाठी आकाश, अभि हे दोघंही आलेले असतात, तरीही रागिणीला उचलणं एवढं सोपं नसतं. तेवढंच आपण पाहतोय बाजूला असलेली पौर्णिमा म्हणत असते, आईला सोडा, मला उचला. आणि लगेचच आता दोघांनी मिळून पौर्णिमाला उचललेलं असतं, सोफ्यावर बसवलेलं असतं, पण रागिणी अजूनही तिथेच पडलेली असते. अशातच आता भूमी म्हणत असते, म्हणूनच तुम्हाला मी आधीपासून सांगत होते, फुकटचं खाऊ नका. फुकटचं खाण्याच्या नादात एवढ्या वाढल्या आहात ना तुम्ही की आता तुम्हाला उठता येत नाहीये. माणसं तुम्हाला उठवायचा प्रयत्न करतायत तरी तुम्ही उठल्या जात नाही आहात. आता जर तुमच्या लक्षात आलं तर ठीक आहे, उगाचच माझ्या नवऱ्याची प्रॉपर्टी लुबाडण्याचा विचार मनातून काढून टाका. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी काय बोलतेस तू हे? त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, आकाश मी काहीच चुकीचं बोलत नाहीये, ही बाई तुझी प्रॉपर्टी लुबाडण्यासाठी या घरात राहत आहे. लक्षात ठेव आकाश, मी सांगितलेलं शब्दांशब्द खरा आहे. तुझ्या प्रॉपर्टी शिवाय हिचं काहीही घेणं देणं या घराशी नाहीये. जिला तू आई मानतोस ना, ती बाई म्हणायची आपण लायकीची नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आकाश आता भूमीवर भलता चिडताना दिसत आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश समोर रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी भूमीने असा काही व्हिडिओ धरलेला असतो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आकाश म्हणत असतो, भूमी काय म्हणायचंय काय तुला? हा व्हिडिओ दाखवून तुला काय साबित करायचंय? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश मला माहिती होतं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा तू म्हणशील की हा व्हिडिओ असं कोणीही बनवू शकतं, पण लक्षात ठेव आकाश, मी माझ्या डोळ्यांनी जे पाहिलंय, मी माझ्या कानांनी जे ऐकलंय ना, ते जर तू पाहिलंस किंवा ऐकलंस ना तर निश्चितच या बाईला झोडपून काढशील तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, भूमी उगाचच काही बोलू नको, मी तुझ्यावर प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो म्हणून तुझं ऐकून घेतोय, पण लक्षात ठेव ज्या दिवशी माझ्या मनातून उतरशील ना त्या दिवशी मी काय करीन ना सांगता येत नाही. आणि अशातच आता तिथे आलेली मानसी म्हणत असते, ओ जीजू काय करताय तुम्ही हे? चक्क ताईला असं बोलताय तुम्ही? पण तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, लक्षात ठेवा, ताई तुमच्या विरोधात जाते का माहितीये का? कारण तुम्ही तिचे आहात.
पण ताई आईंच्या विरोधात जाते का माहितीये का? कारण आई अत्यंत चुकीचं वागत आहेत आणि त्या गुन्हेगार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सगळ्या समोरच या आकाशने मानसीला झापायचा प्रयत्न केलेला असतो. मानसी म्हणत असते, जिजू प्लीज मला झापू नका, मी तुम्हाला चांगलंच ओळखतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तरी फायनली आकाशने आता भूमीला समजून घेतलं पाहिजे का आणि रागिणीला तिची लायकी दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. माणसं तुम्हाला उठवायचा प्रयत्न करतायत तरी तुम्ही उठल्या जात नाही आहात. आता जर तुमच्या लक्षात आलं तर ठीक आहे, उगाचच माझ्या नवऱ्याची प्रॉपर्टी लुबाडण्याचा विचार मनातून काढून टाका. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी काय बोलतेस तू हे? त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, आकाश मी काहीच चुकीचं बोलत नाहीये, ही बाई तुझी प्रॉपर्टी लुबाडण्यासाठी या घरात राहत आहे. लक्षात ठेव आकाश, मी सांगितलेलं शब्दांशब्द खरा आहे. तुझ्या प्रॉपर्टी शिवाय हिचं काहीही घेणं देणं या घराशी नाहीये. जिला तू आई म्हणतोस ना, ती बाई म्हणायची आपण लायकीची नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आकाश आता भूमीवर भलता चिडताना दिसत आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश समोर रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी भूमीने असा काही व्हिडिओ धरलेला असतो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आकाश म्हणत असतो, भूमी काय म्हणायचंय काय तुला? हा व्हिडिओ दाखवून तुला काय साबित करायचंय? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश मला माहिती होतं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा तू म्हणशील की हा व्हिडिओ असं कोणीही बनवू शकतं, पण लक्षात ठेव आकाश, मी माझ्या डोळ्यांनी जे पाहिलंय, मी माझ्या कानांनी जे ऐकलंय ना, ते जर तू पाहिलंस किंवा ऐकलंस ना तर निश्चितच या बाईला झोडपून काढशील तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, भूमी उगाचच काही बोलू नको, मी तुझ्यावर प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो म्हणून तुझं ऐकून घेतोय, पण लक्षात ठेव ज्या दिवशी माझ्या मनातून उतरशील ना त्या दिवशी मी काय करीन ना सांगता येत नाही. आणि अशातच आता तिथे आलेली मानसी म्हणत असते, ओ जिजू काय करताय तुम्ही हे? चक्क ताईला असं बोलताय तुम्ही? पण तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, लक्षात ठेवा, ताई तुमच्या विरोधात जाते का माहितीये का? कारण तुम्ही तिचे आहात. पण ताई आईंच्या विरोधात जाते का माहितीये का? कारण आई अत्यंत चुकीचं वागत आहेत आणि त्या गुन्हेगार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सगळ्या समोरच या आकाशने मानसीला झापायचा प्रयत्न केलेला असतो. मानसी म्हणत असते, जिजू प्लीज मला झापू नका, मी तुम्हाला चांगलंच ओळखतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तरी फायनली आकाशने आता भूमीला समजून घेतलं पाहिजे का आणि रागिणीला तिची लायकी दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माणसं तुम्हाला उठवायचा प्रयत्न करतायत तरी तुम्ही उठल्या जात नाही आहात. आता जर तुमच्या लक्षात आलं तर ठीक आहे, उगाचच माझ्या नवऱ्याची प्रॉपर्टी लुबाडण्याचा विचार मनातून काढून टाका. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी काय बोलतेस तू हे? त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, आकाश मी काहीच चुकीचं बोलत नाहीये, ही बाई तुझी प्रॉपर्टी लुबाडण्यासाठी या घरात राहत आहे. लक्षात ठेव आकाश, मी सांगितलेलं शब्दांशब्द खरा आहे. तुझ्या प्रॉपर्टी शिवाय हिचं काहीही घेणं देणं या घराशी नाहीये. जिला तू आई मानतोस ना, ती बाई म्हणायची आपण लायकीची नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आकाश आता भूमीवर भलता चिडताना दिसत आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश समोर रागिणीचा पर्दाफाश करण्यासाठी भूमीने असा काही व्हिडिओ धरलेला असतो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आकाश म्हणत असतो, भूमी काय म्हणायचंय काय तुला? हा व्हिडिओ दाखवून तुला काय साबित करायचंय? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश मला माहिती होतं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा तू म्हणशील की हा व्हिडिओ असं कोणीही बनवू शकतं, पण लक्षात ठेव आकाश, मी माझ्या डोळ्यांनी जे पाहिलंय, मी माझ्या कानांनी जे ऐकलंय ना, ते जर तू पाहिलंस किंवा ऐकलंस ना तर निश्चितच या बाईला झोडपून काढशील तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश म्हणत असतो, भूमी उगाचच काही बोलू नको, मी तुझ्यावर प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो म्हणून तुझं ऐकून घेतोय, पण लक्षात ठेव ज्या दिवशी माझ्या मनातून उतरशील ना त्या दिवशी मी काय करीन ना सांगता येत नाही. आणि अशातच आता तिथे आलेली मानसी म्हणत असते, ओ जिजू काय करताय तुम्ही हे? चक्क ताईला असं बोलताय तुम्ही? पण तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, लक्षात ठेवा, ताई तुमच्या विरोधात जाते का माहितीये का? कारण तुम्ही तिचे आहात. पण ताई आईंच्या विरोधात जाते का माहितीये का? कारण आई अत्यंत चुकीचं वागत आहेत आणि त्या गुन्हेगार आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सगळ्या समोरच या आकाशने मानसीला झापायचा प्रयत्न केलेला असतो. मानसी म्हणत असते, जिजू प्लीज मला झापू नका, मी तुम्हाला चांगलंच ओळखतो. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, इथे तरी फायनली आकाशने आता भूमीला समजून घेतलं पाहिजे का आणि रागिणीला तिची लायकी दाखवली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.